एकवीस वर्षांची विश्वसनीय परंपरा म्हणजेच संदेश चष्माघर. आता एकोणावीसशे नव्याण्णव रुपयात दोन चष्मे. सर्व प्रकारचे ब्रँडेड गॉगल्स आणि स्पेक्ट्स उपलब्ध. प्रोग्रेसिव्ह लेन्सेसची संपूर्ण रेंज. नेत्रतज्ज्ञांमार्फत नेत्र तपासणी. सर्व प्रकारचे कम्प्युटर यूजसाठी चष्मे उपलब्ध. विनम्र आणि तत्पर सेवा. ठिकाण संदेश चष्माघर, गाळा नंबर एकतीस आणि बत्तीस, बस स्टँड कॉम्प्लेक्स, पहिला मजला, दत्त मंदिरा शेजारी, संगमनेर. प्रोप्रायटर अमोल देशमुख, एक्क्याण्णव पन्नास दोनशे नव्वद दोनशे नव्वद आणि ब्याण्णव सत्तर सदोतीस एक्केचाळीस चौऱ्याहत्तर. नगर तालुक्यातील अकोळनेर येथे पंधरा एप्रिल ते तेवीस एप्रिल कालावधीत जगद्गुरू तुकोबाराय त्रिशतकोत्तर अमृत महोत्सवी सदैव वैकुंठ गमन सोहळ्याचं आयोजन केलं गेलं आहे. एकतीस मार्चला माजी खासदार सुजय विखे पाटील, आमदार शिवाजीराव कर्डिले, आमदार संग्राम जगताप आणि हरिभक्तपरायण माऊली महाराज यांच्या हस्ते या अमृत महोत्सवी सोहळ्याचं भूमिपूजन झालंय. हा सोहळा पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली होणार असून सरपंच प्रतीक शेळके आणि ग्रामस्थांनी उत्कृष्ट नियोजन केलंय. श्रीगोंदा, पारनेर, राहुरी, नेवासा, पाथर्डी, शेवगाव, आष्टी हे तालुके मिळून या सोहळ्याचं आयोजन केलं गेलंय. तीनशे पंच्याहत्तर धर्मध्वजाधारी, तीनशे पंच्याहत्तर कलशधारी, तीनशे पंच्याहत्तर तुळशीधारी, तीनशे पंच्याहत्तर कीर्तनकार, तीनशे पंच्याहत्तर टाळकरी, तीनशे पंच्याहत्तर मृदुंगसेवक आणि तीनशे पंच्याहत्तर ब्राह्मण विनाधारी चोपदार हे या सोहळ्याचं मुख्य आकर्षण असणार आहे.
की असे कार्यक्रम हे कुठंतरी गावं एकत्र आणतात, तालुके एकत्र आणतात आणि त्याच्या माध्यमातून एक चांगली दिशा मिळण्याचं काम होत असतं. ज्या ज्या वेळेला असे सप्त्यांचे कार्यक्रम होत असतात आपण पाहतो की प्रत्येक गावाला ती सप्त्यांची परंपरा असते आणि ती सप्त्याची परंपरा याच्याकरता जोपासायची. कोणाची जरी सत्ता गावामध्ये ग्रामपंचायतच्या रूपाने असली, सोसायटीच्या रूपाने असली, पण त्या प्रत्येक व्यक्तीने हा सप्ताह पुढं चालू ठेवण्याकरता ते प्रयत्नशील असतात. आणि सप्त्याच्या माध्यमातून ज्यावेळेला आपण पाहतो इतर वेळेला फार गावातली मंडळी विशेष करून माता भगिनी एकत्र येत नाहीत, पण ज्यावेळेला गावचा सप्ताह असतो तो गावाच्या मातीतला माणूस जो व्यवसायाच्या निमित्तानं असो, नोकरीच्या निमित्तानं असो, जो कुठंतरी वेगळ्या जिल्ह्यात गेला असेल, वेगळ्या राज्यात गेला असेल, तर तो देखील व्यक्ती या सप्त्याच्या निमित्तानं आपल्या गावामध्ये पुन्हा येत असतो आणि त्याच्या माध्यमातून कुठेतरी गावाला लोक एकत्र आले तर त्या गावाची दिशा ही चांगल्या प्रकारे पुढची वाटचाल ठरवण्याकरता देखील होत असते. आणि म्हणून विचाराकरता अध्यात्म आणि धर्माचा उपयोग हा त्या माध्यमातून होत असतो. आणि म्हणून सप्ताह ज्यावेळी होतो तर आमच्या माता भगिनी ज्यावेळेस मोठ्या संख्येने उपस्थित असतात, महाराज मंडळींचं प्रवचन कीर्तन ज्यावेळेस ऐकतं ऐकलं जातं तर त्या माध्यमातून त्या महिला भगिनी एक चांगला विचार त्या कुटुंबामध्ये घेऊन जात असतात आणि म्हणून त्या कुटुंबाचा देखील उद्धार हे करण्याचं कार्य त्या महिलेच्या माध्यमातून होत असतं. आणि त्यामुळे महिला ह्या संख्या ह्या जास्तीत जास्त आपल्याला प्रत्येक सप्त्यामध्ये पाहायला मिळतात. आणि म्हणून आज जरी मंडपाचं जरी भूमिपूजन असलं, झेंड्याचं पूजन असलं तरी आपण प्रतीकजी पुढाकार घेतला आणि महिलांना निमंत्रित केलं की ज्याच्या माध्यमातून ही एक फार मोठी जबाबदारी त्या कुटुंबाच्या बाबतीमधलं कुटुंब व्यवस्थापनाची असो ती महिलांच्या हाती असते. आणि म्हणून त्याच्याकरता या सप्त्यामध्ये आपल्याला आपल्या गावात नाही तर इतर ठिकाणाहून प्रत्येक तालुक्यातून या महिला भगिनी देखील सहभागी करून घ्यावं लागतील.
दर पंचवीस वर्षांनी जगद्गुरू संत तुकाराम महाराजांच्या सोहळ्याला जवळपास हा तिसरा सप्ताह आहे. पहिला देहूला झाला, काल का परवा सिद्धटेकला सांगता झाली, आता अकोळनेरला याची सुरुवात होते. असं एक फार मोठा योग नगर तालुका आणि अकोळनेर या गावाला मिळाला. मला विश्वास आहे की या सप्ताहाचे स्वागत अध्यक्ष आमचे नेते माननीय कर्डिले साहेब आणि मतदारसंघाचे आमदार दाते सर असतील, आमदार संग्रामभैया जगताप असतील आणि आम्ही सगळे मिळून सगळ्या ग्रामस्थांना विश्वासात घेऊन हा सप्ताह यशस्वी करण्यासाठी कार्यरत राहू.
आणि जगद्गुरू तुकाराम महाराज संस्थान देहू आणि भंडारा डोंगर समितीने आपल्याला जगद्गुरू तुकोबारायाचा तीनशे पंच्याहत्तरावा वैकुंठ गमन सोहळा साजरा करण्यासाठी मानाचं श्रीफळ दिलं. त्याचा आज धर्मध्वजारोहण सोहळा आणि मंडपपूजन सोहळा पार पडलेला आहे. आता सोळा एप्रिल ते तेवीस एप्रिल या दरम्यान महामहोत्सव संपूर्ण नगर जिल्ह्यातील सगळे तालुके एकत्र येऊन श्री क्षेत्र अकोळनेर संत कवी दास गणू महाराज यांच्या जन्मभूमीमध्ये संपन्न होणार आहे. रोज पारायणाला पाच हजार वाचक, एका अभंगाला एक वाचक असं महाराष्ट्रातलं पहिलं पारायण गाथा पारायण इथं संपन्न होणार आहे. संगीत गाथा पारायण रोज पाचशे टाळकरी, पंचवीस मृदंग आणि पाचशे गावांचा पहारा आहे. आणि सकाळून दीड हज दीड लाख भाकरी येणार पन्नास गावांच्या, संध्याकाळच्याला पन्नास गावांच्या दीड लाख भाकरी आणि महाराष्ट्रातल्या नामवंत संतांची कीर्तन आहे तिथं, कीर्तनकारांची. आणि संध्याकाळी आमटी महोत्सव ठेवलेला आहे. महाराष्ट्रामध्ये जेवढ्या प्रसिद्ध आमटी आता दररोज एका दिवशी एक आमटी बनवली जाणार आहे. आणि जगद्गुरू तुकाराम महाराज कृषी प्रदर्शन नगर जिल्ह्यात पहिल्यांदाच साजरं होत आहे, ते अकोळनेरला होत आहे. संपूर्ण महाराष्ट्राला विनंती आहे की पण सोळा एप्रिल ते तेवीस एप्रिल हा महोत्सव आहे. आपण सर्वांनी या भेट द्यायला यावी या उत्सवाला अकोळनेरला, नगरपासून अवघ्या पंधरा किलोमीटर हे गाव आहे. आणि पंधरा एप्रिलला तुकोबारायच्या पादुका नगर जिल्ह्यात तीनशे पंच्याहत्तर वर्षात प्रथमच हेलिकॉप्टरने येणार आहेत. तर त्याचं भव्य दिव्य स्वागत रॅली आहे. तीन वाजता पादुका येतील. तीनशे पंच्याहत्तर तुळशी, तीनशे पंच्याहत्तर कळशी, तीनशे पंच्याहत्तर पताका, तीनशे पंच्याहत्तर मृदंग, तीनशे पंच्याहत्तर कीर्तनकार, तीनशे पंच्याहत्तर चोपदार आणि तीनशे पंच्याहत्तर तुकाराम नावाची नगर जिल्ह्यातली माणसं आणि निवडून अशी भव्य दिव्य एक दहा हजार लोकांची मिरवणूक पंधरा एप्रिलला दुपारी तीन ते सहा या दरम्यान होईल आणि सोळा एप्रिलपासून हा उत्सव होईल. सगळ्याला विनंती, मी ज्ञानेश्वर विठ्ठल कदम आळंदी देवाची सगळ्याला विनंती की आपण या उत्सवाला जरूर जरूर या. मुक्कामाची सोय आहे, भोजनाची सोय आहे, सर्व विनामूल्य आहे.
पंधरा तारखेपासून तर तेवीस तारखेपर्यंत आपलं घरचं काम सोडून आपण सगळ्यांनी इथं वेळ द्यावा आणि सहकार्य करावं. आणि आतापर्यंत जर सांगायचं जर म्हणलं तर जे काय आपण पाहतो का देवला झाला, सिद्धटेकला झाला, तसाच आपण सोहळा या तालुक्यामध्ये जिल्ह्यामध्ये नाही तर महाराष्ट्रामध्ये हा सोहळा त्या ठिकाणी झाला पाहिजे. असा सोहळा आपण सगळ्याच्या सहकार्याने आणि सगळ्याच्या मदतीने करण्याचं काम निश्चितपणे करू. प्रतीकला एकच मी सांगू इच्छितो का तुम्ही जी जी आता शासकीय यंत्रणेची मागणी केली, मग पोलीस खात्याचा असेल या आरोग्याचा असेल किंवा अजून काही ज्या ज्या जबाबदाऱ्या असतील त्या मी असेल, खासदार असेल, आमदार जगताप साहेब असतील, यांच्या माध्यमातून पूर्ण करण्याचं काम शंभर टक्के करण्याचं काम आपण करू. आता खासदार साहेबांनी सांगितलं तर हे कर्डिले साहेब करणार आहेत, हे फक्त आता इथं जाहीरपणे तुमच्या पुढं कर्डिले साहेबाचं नाव सांगतात, पण आम्हाला काही करून देतील का नाही आम्हाला त्या ठिकाणी खात्री वाटत नाही. आता ते सगळी जबाबदारी उचलतात असं आहे, आम्हाला कधी कधी त्या ठिकाणी शंका येते. आणि आता त्यांना एकच सांगतो का जरी कदाचित तुम्ही आमच्यावर जबाबदारी टाकली तर आता ही जबाबदारी सगळी तुम्हीच पार पाडता याची खात्री आणि आता विश्वास आमच्या सगळ्या त्या ठिकाणी कार्यकर्त्याला, जनतेला निश्चितपणे त्या ठिकाणी राहतो. आता जे काय आठ तालुक्याचा आपण आता एवढा मोठा आपण आता हा अमृत महोत्सवाचा कार्यक्रम होतोय, ते आता आठ तालुक्यामधून जे काय आता भाकरी असतील त्या त्या गावामध्ये आपण आता सगळीकडे आता पोहोचण्याचं काम आता माऊली महाराजांनी सांगितलं. त्या त्या गावामध्ये पोहोचल्यानंतर स्वतः त्या गावातले लोक जे काही भाकरी असतील, अन्नदान जेवढं जेवढं करणं शक्य होईल तेवढं तेवढं अन्नदान मोठ्या प्रमाणामध्ये करण्याचं काम इतर लोक करण्याचं काम होईल. परंतु आम्ही आपण आता जे काही मेहनत द्यायला लागतील ती आता सगळ्यांनी त्याची मेहनत घेऊन आपण सगळ्यांनी सहकार्य करण्याचं काम निश्चितपणे करावं.
हा सोहळा नुकताच सिद्धटेक आणि देहू या ठिकाणी पार पडला, तर तिसरा सोहळा हा अकोळनेर या ठिकाणी होतोय. या कार्यक्रमाचे स्वागताध्यक्ष माजी खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील, आमदार शिवाजीराव कर्डिले, आमदार संग्राम जगताप, आमदार काशीनाथ दाते आहेत. तर कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून पद्मश्री अण्णा हजारे आणि पद्मश्री पोपटराव पवार यांची उपस्थिती असणार आहे. सात दिवस अनेक धार्मिक कार्यक्रमांचं आयोजनही करण्यात आलंय, असं ज्ञानेश्वर माऊली कदम आणि सरपंच प्रतीक शेळके यांनी सांगितलंय. Shubham Pacharne, C news Marathi, Ahilyanagar.
हो हो, आता फोन ठेव. <laughs> आईचा फोन होता. बहिणीचं लग्न ठरलंय ना. फर्निचर खरेदीसाठी अनेक शॉपमधल्या सेल आणि डिस्काउंटबद्दल बोलत होती. अहो, या सेल आणि डिस्काउंटच्या मोहात आपण टिकाऊ नाही, टाकाऊ फर्निचरची खरेदी करतो. मजबूत आणि लाँग लाईफ फर्निचरसाठी माझ्या विश्वासाचं एकच नाव, Samarth furniture mall.
Samarth furniture and mall, Ghulewadi, Sangamner, Sugaon Budruk, taluka Akole, जिल्हा अहमदनगर.